नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर हे बघत आहे तुम्ही, गव्हाच्या पिठाचा हलवा बनायचा आहे. त्याच्या आधी गायूकडे चला. गायू इथे का नाही केक बनवते, थकली गायू. आणि पप्पा पण खूप ओरडले माझ्यावर, कारण त्यांच्यापाशी टाईम नाही. पप्पांना चाड्या करून दिल्या गायूने. आणि गायू बघा स्वतः इथं प्रेमिक्सचं जे केकचं पीठ आहे ते स्वतः खाल्लं तिनं आणि हे पॅकेट घेऊन फिरते, मम्मी केक बना दो. आणि माझं मन करेना ना, हे पाकिस्तान आणि आपल्या भारताचं चाललंय, पाकिस्ताननं असं केलेलं आहे आपल्या, म्हणजे खूप वाईट वाटतंय. इथं तिथं न्यूज लावूनच बसलेली असते, पण गायूने का नाही इथं मी तिकडं लक्ष बघा कशी खाते बघितलं का? तर व्हिडिओ टाकलेला आहे राजश्रीच्या चॅनलवर, तिथं जाऊन बघा ती कशी खायला लागली. आणि मी म्हणलं बनवून देते, तर तिला काय वाटतंय नाही देत. रोज म्हणते ना मम्मी केक बना दो मेरा बर्थडे. तर चला इथं गरम पाणी ठेवलेलं आहे, गव्हाचं आपल्याला गव्हाच्या पिठाचा हलवा बनवायचा आहे. आणि माझा वाढदिवस होता तो पण हा ध्यानात नव्हता, काय नव्हता. तर मी बघा लालसर असा भाजून घेतलेला आहे गव्हाच्या पिठाला, त्याच्यात गोड जेवढा हवा आहे तेवढा आता मी साखर ॲड करत आहे. तुपात भाजलेला आहे, ते तूप आहे, ठीक आहे. ऑइल वगैरे ॲड केलेलं नाही, कारण तुपात भाजून घेतला आहे लाल भडक. आणि एक इलायची पावडर म्हणजे करून एक इलायची कुटून टाकलेली आहे मी आता. आणि गरम पाणी जे ठेवलेलं आहे ते हळूहळू हळू ह्याच्यात ॲड करणार आहे. तोपर्यंत माझ्यासाठी गायू केक बनवत आहे तिकडं. आणि राजश्रीच्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. आणि आज इतके कपडे म्हणजे इतके साड्या, इतके कपडे येऊन पडलेले आहेत, मनच करेना शिवायचं माझं. आणि हे बघा चिटकत बिलकुल नाही, कारण आपण तुपात लालसर खूप छान भाजलेला आहे ना, त्यामुळं पीठ म्हणजे चिटकतच नाही ना उलातण्यावर ना कढाईमध्ये, कुठंही चिटकत नाही, कारण लालसर छान भाजून घेतला की असं इतकं टेस्टी आणि वास पण इतका छान येतोय ना ह्याचा. आणि खाण्यात पण टेस्ट खूप. गव्हाच्या पिठाचा हलवा आपली जे गरा असतो ना त्याच्यापेक्षा टेस्ट हे असतो, त्यामुळे पिल्लूला आवडतो. पिल्लू रोज म्हणते मम्मी बनव मम्मी बनव, मीच बनवत नाही. तर बघा आज असं बनवलेलं आहे आणि पकलेलं आहे. अर्धा तास झालं मी भाजते गव्हाच्या पिठाला, भाजून झाल्यावरच. आणि गायूचे नाटकं, पप्पा आले होते 10 मिनटासाठी, फक्त जेवून पळाले लवकर. जेवत होते तरी त्यांना 10-12 फोन, नुसतं फोनवर फोन फोनवर फोन. आणि जेवले जेवले आणि लगेच मग थोडंसं थोडं झाकून ठेवूया चला. आता मी थोडंसं आणि गायूकडं घेऊन जाते. अजून गायू काय करते बघा. गायू राणी का नाही तिचा जीवच
तो आप सब देख सकते हो गायू का यहाँ पे केक बन रहा है.
बन गया. आपके लिए का नाम है. ओके.
कैसा केक बना दिया, असली वाला वो वाला केक पाउडर है. आओ ना चोटी बना दो.
क्या खेल रहे?
थोड़ा हम पेट में पलक है और दीजिए.
हाँ, तो आप सभी देख सकते हो, गायों का खाते नहीं है, वो कैंडल लगाते हैं. कैंडल को जला के फिर फूकते हैं, फू फू करके.
राणीचा केक बरा वाटला ना? आवडला असेल तर चला, मम्मीचं तिकडे गाईचा केक बनस तर मम्मीचा गव्हाच्या पिठाचा हलवा बनून रेडी आहे. तर बघा, खाली कढाईला सुद्धा चिटकलेलं नाही, तूप पण सोडत आहे, म्हणजे व्यवस्थित पकलेला आहे आपला हलवा. तर मी इंडक्शन बंद करून घेतलेलं आहे, झाकून ठेवलेलं उघडलं झाकण. तर चला, आता तुम्हाला मी भाजी काय बनवले ते सांगते. आता स्टँड घेते आणि तुम्हाला खूप काही दाखवायचं आहे मला. तर इतके कपडे येऊन पडलेले आहेत, काय करू? कुणालाही मी शिवून दिले नाही ह्या आठवड्यामध्ये. मी गप्प नुसतं टीव्हीच्या समोरच बसलेली आहे. आणि माझ्यासमोर बघा, जे छोले ठेवलेले आहेत, चणे आहेत काळे, विकत आणलेली, आपल्या घरचे काही नाही, तेव्हा पण किडे लागलेले आहेत. आता काय करणार? तर चला, किचनमध्ये जाऊ आपण, भाजीला काय बनवलं हे दाखवते तुम्हाला. किचन माझं असंच पडलेलं आहे, जेवण बनवलेलं हे का. आणि ह्यांना मी हे ती हे आहे ना, ते आता बांधलेलं मी हे आहे, जिरा आणलेला तसं ठेवलेला, चपाती बिपाती बनवलेली, ती लाटणं वगैरे असंच. भाजी बनवली कशी तुम्हाला दाखवते. कटोरा घेतला. पिलू, सोनू, जा ना, उठ जा, उस पे से मध्ये का तुम्ही पोरं लई दमवतेत. तर आता मी भाजी बनवलेली आहे. हे जी भेंडीची भेंडीची भाजी कशी बनवली हे तुम्हाला सांगते. वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, कारण गोल भेंडी कटिंग केली की तर अजिबात खात नाहीत. तर हे बघा, कढाई पण वगैरे घासायला ठेवते. भेंडी बघून घ्या अगोदर. तर भेंडी अशी बनवली एका, म्हणजे भेंडी धुवून घेतले स्वच्छ आणि सुकवली थोडी फॅनच्या खाली आणि त्याच्यानंतर कपड्यानं पुसलं. कपड्यानं पुसून झाल्यानंतर का नाही, इथं मी डाळ वगैरे पण ठेवलेली आहे. कपड्यानं पुसून झाल्यानंतर एका भेंडीमध्ये चार पाच कटिंग केले असे लांबडे, चार चार फोड करायचे, जर जाड असली तर सहा करायचे, ठीक आहे. तर मी अशी करून ही भेंडी अशी बनवली. मुलांनी खूप टेस्टीने खाल्ली, म्हणजे आवडीने खाल्ली. तर चला, आता तुम्हाला मी हे दाखवते कपडे.
ही साड्या बघू शकता तुम्ही. इकडं नवरीबाईची पण, सगळ्यांच्या साड्या अशा. एवढ्या साड्या मला पिको फॉलच्या, ब्लाऊज त्यांचे आहेत, फोल्ड करून ठेवते. म्हणजे आता कटिंग केलेत कसे दाखवते, थांबा. तर मी डाळ ठेवून आली. मावशीबाईंचे आहेत. कोण आलं? थांबा. तर जावई बापू सोडून आले पिलूला. तर चला, ही गुलाबी साडी आहे, कॉटनची आहे, तुम्हाला दाखवते. अशी आजीबाईची आहे. ह्याला आता आपल्याला करायचे पिको फॉल, कारण सुनबाई म्हणली की फॉल नाही करायचं. आता मी कटिंग करून असं घेतलेलं आहे. कॉटनची साडी आहे, आता गरमीसाठी सेम. <coughs> आता हो का, अशी आहे. एक झाली, त्याच आजीबाईची आहे ही साडी. म्हणली ब्लाऊज पीस काढायचं नाही आपल्याला.
उलटी आहे, थांबा. ब्लाऊज पीस काढायचं नाही म्हणली, असू दे मॅडम. तर ठीक आहे म्हटलं, कटिंग करून घेतली. ही आहे गोल्डन कलर, ती आहे म्हणजे पिंक आहे, मस्त वाटतो तसला पिंक आहे तो, लाईट पिंक. आणि ही आहे गोल्डन कलर. दुसरी दाखवते आता. दोन झाल्या. आता सुनबाईच्या साड्या आहेत ह्या, सासू सुनाच्या. तर ह्याच्यावरचा ब्लाऊज वगैरे शिवायचा आहे आपल्याला. पिकोच फक्त करून द्यायचा आहे, फॉल ती करून घे स्वतः. ही आहे नेव्ही ब्लू, दिसत आहे तुम्हाला. तर ही साडी मस्त वाटते. ऑनलाईन घेतले, दोन ब्लाऊज आले ह्याच्यावर, दोन ब्लाऊज. तर म्हटलं ठीक आहे बाई. ह्याला पण कटिंग करून असं घेतलेलं आहे मी, कारण त्यांच्यासमोरच ब्लाऊज पीस हटवलं आहे ना इथून, तर मग त्याच वेळी कटिंग करून घ्यायचं. तर पल्लू असा आहे. कितीला घेतले हे तर विचारलं नाही मी, पण साडीचा कलर तुम्ही पाहू शकता, नेव्ही ब्लू आहे डार्क. तीन झाल्या. सुनबाईचीच आहे अजून. ही डार्क ती ब्लू आहे आणि हे पर्पल आहे. एकदम सुंदर वाटते का नाही? हे बघा, ही तर लय आवडली मला, मस्त आहे. ह्याच्या पर्पल कलर आहे डार्क. कॅमेरा थोडा मेहरून दिसतोय, पर्पल आहे. तर हे बघा, ह्याच्यावर जे जे काम आहे हँडवर्क आहे आणि बाकीचे डॉट डॉट तर ते हे जे जातील टिकल्या वगैरे. तर हे बघू शकता, खाली घडीला लयच हाईटला कमी आहे, लयच हाईटला कमी आहे, छोटीशीच. ती कळालेलंच मला लगेच, आहे का नाही? हे पाहू बघू शकता. तर चला, हे चार झाल्या. आता अजून एक सुनबाईचीच आहे. ह्या साडीचं एवढं डोकं खाल्लंय, एवढं डोकं खाल्लंय. साडी आहे 3.5 म्हणली का काय, ही अशी आहे. पर्पल आहे, लाईट पर्पल, पण मस्त आहे का नाही ही पण? हे बघा. हे बघा, पर्पल आहे, तर मस्त आहे. पण त्यात काय झालंय, ह्या साडीमध्ये हे वर्क आहेत ना, तुम्हाला दाखवते. हे आहेत ना, ही ना पट्टी आहे ना काय आहे, नुसतं ठेवलेलं आणि लावलेलं आहे. आता ब्लाऊजवर खूप मिस्टेक यायला लागलंय. हे सुनबाईच्या तीन, अशा चार झाल्या तिकडं, ही एक पाच. ही साडी लई छान आहे, पण मला नाही आवडत अशी, तर आमच्या UP बिहारमध्ये चालते. ओके, तर आता आपल्या नवरीबाईची साडी आहे. ही आहे नवरीबाईची. ती किती झाल्या? तीन सुनेचे झाले. हां, ही आहे आपल्या नवरीबाईची साडी. ठीक आहे, तर ह्याला पण आता आपल्याला पिको फॉल करायचा आहे.
सहा झाल्या आणि ही सात. ह्याच्यामधला पण ब्लाऊज काढायचा आहे आपल्याला, काढलाच नाही. हे बघा, काही लेबल वगैरे तोडलं नाही. 1095, म्हणजे 1000ला भेटली वाटतं, पण हेवी आहे. ह्याच्यामध्ये ब्लाऊज असा आहे, असा. तर एवढ्या सगळ्या साड्या ना, सात आठ साड्यांना आपल्याला बघू शकता, एवढ्या सगळ्या साड्यांच्या आता पिको करायचे आहेत. आता ग्रीनचा ब्लाऊज काढते आणि तुम्हाला दाखवते. जी दोन साड्यांचा आता ह्याच्यात ब्लाऊज आहे, बाकीचे ते पिको फॉल पण आहेत ना. हे बघा, हे स्टोन आहेत ना, ना बोट नेकवर होतोय ना काय होतोय. बोट हे बघा, गळा आहे तर छोटासाच आहे, असा वर जाईल खूप. पण हे स्टोन आहे ना, पकडताच झडायला लागलेत. हे काय परमनंट नाही, थोडंसं टच टच करून ठेवलेले आहेत. तर ती म्हणली 6.5चा तरी गळा ठेव, बाकीचा हिस्सा मी देऊन टाकते. म्हणलं तुला तो एक घे, ती ग्लू भेटतं ती आणि लावून घे ब्लाऊजवर. तर हे बघू शकता, हिचा आहे. तर पॅडेड ब्लाऊज शिवायचा आहे हा. तर ह्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहे, पण कसा तुम्हाला प्रॉब्लेम कशाचा दाखवते. हे बघा, लेस आहे काही नाही. सुई चालवायची कशी आहे तुम्ही सांगा आता. ही भयानक हाया, भयानक. आणि ही नग हे बघा, नुसतं असं चिटकून ठेवलेलं आहे. आम्ही तिला पण दाखवलं, बाई मग कस्टमर असलेलं समोरच करून घेतलेलं ठीक आहे, हे नाही. हे बघा, असं तुटतंय, ग्लूवर आहे. तर मग म्हणलं बाई असं असं आहे मागणं, असं म्हणलं लेस असली कुठे आपण लावू शकतो. तर ही तर असंच आहे म्हणलं. ती म्हणली मॅडम बघ, तुला जसं योग्य वाटेल तसं कर. आता काय करू, माझ्या मशण्याच्या सुया कशा होत्यात काय माहीत. अरे दुसरा गाठ गेला, थांबा एक मिनिट. तर ब्लाऊज पण त्यांच्याच आहेत, आज तर त्या ग्रीनचा. हे बघा, ती साडी दुसरी होती ना, सगळं ठेवते, त्याच्यावरचा हा ब्लाऊज मी दाखवलं तिला. म्हणलं कसं बनवायचं बघ बाई, तुझा काय गळा 12.5 उंची आहे आणि ही गळ्याचं खूप तिला हे होतंय, जसं जमतंय तसं सांग म्हणली. त्याचा अस्तर आहे हा. तर हा आहे हेवी बाईचा ब्लाऊज, 1 मीटर, ठीक आहे, बिना अस्तरचा. ते हे बघा, ज्याला मी हे प्रिन्सेस शिवून दिला, मी टाकलेला का नाही व्हिडिओ, खूप ब्लाऊज शिवून गेली ताई म्हणून, प्रतीक्षा ताई.
आपले त्या ताईंचा परत ब्लाउजेस टाकलेत त्यांनी खूप सारे. आता म्हणली तर हे बनवून द्या माघारी येऊन. आता खूप साड्या घेतल्या, म्हणले सुट्टीला जाते एक दोन दिवस, माघारी येऊन द्या टाकते. आता मला इमर्जन्सी हा द्या. ह्या ब्लाऊजची भाई तिने चॉईस केलेली आहे, कसली बनणार आहे बघा. आणि तिची मैत्रीण ज्यांनी साडी कटिंग करायला लावली पपवाला भाईसाठी, आणि ही मी शिवल्याला म्हणजे मॅडम इसी का नाप का सिलना नाहीतर त्याच्या मापाचं. मी म्हटलं मी शिवलंय म्हटलं की तीन ही एकच असणार. आणि म्हटलं फिटिंग नाही दिली तरी त्यांची लिहून गेले घेतलंय ना मी, नुसतं अंगाचा घेऊन ठेवलेले असतात नाव, रजिस्टर बनवलेलं आहे, सगळ्यांचे नाव ठेवून घेते, फक्त ब्लाऊजचे कपडे पोचवले झालं. मग त्यांना म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यासाठी मागवते थोडंसं ब्लाऊजमध्ये ना जेव्हा फिटिंग लास्टचा असतो असं त्यावेळी ही पकडून बघून शेवटचं माप तर ती कॉपीवर वहीवर बघूनच टाकते, पण शेवटला नसतं मी असं पकडून बघते, बस कहाणी खतम. तर आम्ही शिवलेलाच आहे. तर चला फटाफट करते, अजून येते दिवसभर येत राहते. ही बघा इकडं पडलेलंच आहे, अजून विसरून गेली, ही पण पडलेलं आहे. तर चला आता ह्यांना मी पटापट पिको करते. पिको करायला पण वेळ लागतो, धागा चेंज कर रे कर रे कर रे, खूप वेळ लागतो. ठीक आहे, तर असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. धन्यवाद, काळजी घ्या.